या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर पहिल्यांदा जरी अनारसे बनवत असाल तरी परफेक्ट जाळीदारच अनारसे होणार. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहे. कोणत्याही प्रकारचे तुम्ही तांदूळ घेऊ शकता, फक्त ज्याचा भात चिकट होतो असे तांदूळ घ्यायचे नाही आहे, बाकी सर्व तांदूळ तुम्ही घेऊ शकता. चिकट होणारे तांदळांपैकी इंद्रायणी तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही आहे. तर हे तांदूळ आपल्याला तीन ते चार पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. याचं जे पांढरं पाणी आहे ते पूर्ण काढून टाकायचं आहे. धुतल्यानंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला तीन दिवसांसाठी भिजत ठेवायचे, पण दररोज आपल्याला याच्यामधलं पाणी बदलायचे. जर तुम्ही पाणी बदललं नाही तर याला वास येतो आणि अनारशांना सुद्धा वास लागू शकतो. तर हा आहे दुसरा दिवस. याच्यामधलं पाणी बदलून परत याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अजून दोन दिवसांसाठी आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचे आहे. आता पूर्णपणे तीन दिवस झालेले आहे. तुम्ही पाहू शकता याच्यामध्ये बुडबुडे येतात बघा. तर याचाच अर्थ आहे की आपले तांदूळ आहेत ते छान फर्मंट झालेले आहेत. थोडंसं हलवलं की छान बुडबुडे येतात. आणि दुसरं साईन म्हणजे आपण तांदूळ थोडेसे हातावर घेतले आणि चोळले की याचं सहज पीठ तयार होतं. म्हणजेच आपले तांदूळ आहेत ते छान फर्मंट झालेले आहेत. ह्या दोन खुणा आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवायचे आहेत आणि एका चाळणीमध्ये पाणी निथळायला ठेवायचं आहे. थोडे पसरवून ठेवायचे म्हणजे याच्यातलं सगळं पाणी निथळल्या जाईल. पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर आपल्याला एखाद्या कॉटनच्या कपड्यावर हे तांदूळ पसरवून टाकायचे आहेत. तर आपल्याला उन्हामध्ये अजिबात हे तांदूळ वाळवायचे नाही आहे, घरातच सुकवून घ्यायचे. फॅनसुद्धा लावायचा नाही आहे. फॅन लावला तर लवकर आपले तांदूळ आहेत ते कोरडे होतात आणि आपल्याला खूप जास्त वाळवायचे नाही आहे तांदूळ, साधारण एक ते दोन तासांसाठी वाळवायचे आहेत. तर कितपत आपल्याला वा तांदूळ वाळवायचे, तर अशी मूठ वळल्यानंतर तांदूळ तर खाली पडतात आहे, पण आपल्या हाताला ओलसर लागतात ते, इतपत आपल्याला हे तांदूळ वाळवायचे आहे, त्याच्यापेक्षा जास्त वाळवायचे नाही आहे. जर तुम्ही खूप जास्त तांदूळ वाळवले तर आपल्याला गुळाचं प्रमाण जास्त लागतं आणि आपले अनारसे आहेत ते तेलात विरघळतात. त्याच्यानंतर तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि याची छान बारीक पावडर तयार करून घ्यायची. तुम्ही गिरणीतून सुद्धा हे दळून आणू शकता. इथे आपण एक चाळणी घेतलेली, जी सगळ्यात बारीक चाळणी असते, मैदा चाळण्याची जी चाळणी असते तीच वापरायची. त्यानेच आपल्याला हे चाळून घ्यायचे, कारण अनारशाचं पीठ एकदम बारीक असं मौसूद आपल्याला हवं आहे. तर याच्यामधलं जो मोठे कण निघतात ते ते आपल्याला परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून परत मिक्सरला फिरवून घ्यायचे. बघा बरंच मोठं जाडसर तांदळाचं जे पीठ आहे ते निघतं, तर ते परत मिक्सरला फिरवून घेणार आहोत आपण. तर या पद्धतीने मी बारीक मौसूद असं पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर हे पीठ तुम्ही भरपूर दिवसांसाठी स्टोअर करू शकता.
तर आपलं अर्धा किलो तांदळाचं हे पीठ तयार झालेलं आहे. तर मी इथे कपाडेसुद्धा तुम्हाला मोजून दाखवणार आहे. तर आपले टोटल इथे चार कप हे पीठ तयार झालेलं आहे अर्धा किलो तांदळापासून. तर त्याच्यासाठी आपल्याला तीनशे तीस ग्रॅम गूळ लागणार आहे. तुम्हाला साखर टाकायची असेल तर काही गूळ आणि काही साखरसुद्धा टाकू शकता, पण गूळ घेताना ही काळजी घ्यायची. या पद्धतीचा आपल्याला एकदम मऊसूत असा गूळ घ्यायचा आहे. तर हातावर चोळल्यावर बघा सहज असा मऊ होतोय. इतपत आपल्याला मऊ गूळ घ्यायचा आहे. याच्यापेक्षाही तुम्हाला जर मऊ गूळ भेटला तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि पिवळ्याच रंगाचा आपल्याला गूळ घ्यायचा आहे, त्याने अनारशाला रंगसुद्धा छान येतो. तर तीनशे तीस ग्रॅम जो गूळ आहे तो दोन कप भरून आपला भरतो आहे. म्हणजे आपल्याला चार कप पिठासाठी दोन कप इथे गूळ टाकायचा आहे. पिठामध्ये आपल्याला गूळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. जेवढा मिक्स होईल तेवढा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याच्यानंतर जे मिक्सर आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. असं व्यवस्थित मिक्स होत नाही, पण आपण मिक्सरमध्ये फिरवलं की गूळ आणि पीठ आहे ते छान एकजीव होतं आणि त्याची छान गोळे तयार होतात बघा. त्याच्यासाठी आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. तर हे मी मिक्सरला फिरवलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान मऊ असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. छान लगदा याचा तयार होतो. अजून मऊ गूळ असेल तर खूपच छान एकदम लगदा तयार होतो याचा. तर या पद्धतीने मी सगळं पीठ आहे ते मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि हाताने आपल्याला आता हे मळून घ्यायचे. जसं जसं मळू आपण हाताच्या गरमीमुळे याचे छान गोळे तयार होतात. तर हे हाताने छान मळून याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तर तुम्ही पहिल्यापेक्षा याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, थोडं मऊसूद झालेलं आहे. याच पद्धतीने आपल्याला व्यवस्थित हे पीठ आहे ते आता मळून घ्यायचे आणि याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तर या प्रकारे मी तीन गोळे याचे तयार करून घेतलेले आहेत. जेवढे होतील तेवढे याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तर मोठ्या साईजचे मी तीन गोळे तयार केलेले आहेत इथे आता. तर हे तिन्ही गोळे आपल्याला एका डब्यामध्ये ठेवायचे आहेत आणि झाकण लावून परत दोन दिवसांसाठी याला फर्मंट व्हायला ठेवायचं आहे. म्हणजे छान फर्मंट झालं की आपल्या अनारशांना खूप छान जाळी पडते. तर मी दोन दिवस न ठेवता एक दिवसातच तुम्हाला दाखवत आहे. तर याच्यामधला मी एक गोळा घेतलेला आहे बघा, तो हाताने आपल्याला मऊसूद करायचा आहे. तो थोडासा तोडून घ्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला पाण्याचा किंवा दुधाचा हपका मारायचा आहे. खूप जास्त प्रमाणात नाही टाकायचं किंवा अगदी हात फक्त ओला करून आपल्याला हे मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर आता अगदी पेढ्यासारखं झालेलं आहे. या पद्धतीने मळलं की छान मऊसूद होतं बघा. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता किती छान झालेलं आहे. तर आपण फक्त पाण्याचा एक हपका मारलेला आहे.
तर याचे आपल्याला ज्या साईजचे अनारसे बनवायचे त्या साईजचे याचे गोळे तयार करून घ्यायचे. तर मी थोडेसे परत मोठे गोळे केलेले आहेत. इथे आपल्याला थोडीशी खसखस घ्यायची आहे. आपल्या बोटांना थोडंसं तूप लावून घ्यायचे म्हणजे हाताला चिकटणार नाही. त्याच्यानंतर खसखशीवर आपला जो गोळा आहे तो ठेवायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला अनारसे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी सहज तयार होतात बघा. खसखस खाली कमी पडली तर थोडीशी अजून खसखस याच्या खाली घ्यायची आहे. जर तुम्हाला जास्त क्रिस्पी आणि कडक असे अनारसे हवे असतील तर हे आपल्याला पातळ करून घ्यायचे. थोडेसे मऊ हवे असतील तर जाड जाड आपल्याला अनारसे थापून घ्यायचे. तर तेलाचं टेम्परेचर सुरुवातीला चांगलं गरम हवं. जर तुमचं तेल चांगलं गरम नसेल तर अनारसे तेलात विरघळतात. त्याच्यासाठी सुरुवातीला अगदी छान गरम तेल पाहिजे. त्याच्यामध्ये अनारसे सोडायचे. अनारशांनी थोडासा शेप घेतला की गॅसची फ्लेम लो करायची आणि नंतर लो फ्लेमवरच आपल्याला हे अनारसे तळून घ्यायचे. अनारसा थोडासा वर आला की या पद्धतीने आपल्याला त्याच्यावर तेल सोडायचं आहे. म्हणजे वरच्या साईडनी सुद्धा अनारसा आहे तो छान भाजला जातो आणि त्याला छान जाळीसुद्धा पडते. तर तुम्ही पाहू शकता किती छान असा अनारसा आपला तयार झालेला आहे आणि खूप सुंदर अशी याला जाळीसुद्धा तयार झालेली आहे. तर मी फक्त एकच दिवस हे फर्मंट करायला ठेवलेलं होतं तरीसुद्धा इतकी छान याला जाळी पडलेली आहे. तर हे पीठ तुम्ही भरपूर दिवसांसाठी स्टोअर करू शकता. फ्रीजमध्ये ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. रूम टेम्परेचरलाच हे पीठ तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही याचे अनारसे तयार करू शकता. तर या पद्धतीने मी अनारसे तयार करून घेतलेले आहेत. बघा तुम्ही पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे बघा. तर खूप दिवस फर्मंट व्हायला न ठेवता मी फक्त एकच दिवस हे फर्मंट करायला ठेवलेलं आहे, तरीसुद्धा इतकी छान अशी आपल्या अनारशांना जाळी पडलेली आहे. मस्त कुरकुरीत असे आपले अनारसे तयार झालेले आहेत. तर तुम्ही एकदा या टिप्स वापरून अनारसे बनवा, तुमचेही अनारसे परफेक्टच होणार.